पाचोरा शहरालगतच असलेल्या जारगाव येथील माहेरवाशीन अश्विनीबाई हिचा पैसे आण, पाच लाख रुपये घेऊन ये अशा तगादासह छोट्या मोठ्या कारणांवरून शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी पुणे कात्रज येथील पतीसह सासरच्या पाच जणांविरुद्ध पाचोरा पोलिसात विवाहितेच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाचोरा शहरालगतच असलेल्या जारगाव येथील अश्विनीबाई या विवाहितेचं लग्न दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी झाल्यानंतर एक महिन्यापासून ते ऑगस्ट दोन हजार चोवीस पावेतो तिचे पती विशाल ठाकरे, सासरे, सासू, नंदोई, ननंद राहणार पुणे कात्रज हे छोट्या मोठ्या कारणावरून तसेच मायरून बिझनेससाठी पाच लाख रुपये किंवा शेतात हिस्सा आण या कारणाकरिता विवाहितेस शिवीगाळ करत, गांजपाट करून मारहाण करत तसेच तू जर पैसे किंवा शेतातील हिस्सा आणला नाही तर तुला आम्ही नांदणार नाही अशी धमकी देऊन तिचा मानसिक व शारीरिक छळ केला म्हणून विवाहितेच्या फिर्यादीवरून दिनांक बारा डिसेंबर रोजी पाचोरा पोलीस स्टेशन येथे सासरच्या संशयित पाचही जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांचे मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.